जुन्नर येथील पिंपरी पेंढारजवळील गाजरपट येथे राजेश प्रभाकर पडवळ यांची शेती वाट्याने करणाऱ्या नानूबाई सीताराम कडाळे, वय वर्ष 60, राहणार वांगदरी पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या महिलेवर बिबट्याने हल्ला करून ठार केल्याची घटना शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास घडली. बाजरी राखण करण्यासाठी गेलेल्या या महिलेवर सकाळी 8:30च्या सुमारास वाघाने हल्ला केला व ऊसात ओढून नेले. त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. या ठिकाणी बाजूलाच शेतात दोन बिबटे असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जुन्नरच्या सर्व बिबट्यांना पकडण्यासाठी वनविभागाला आदेश द्यायला पाहिजे होते, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. येथील बिबटे हे नरभक्षक झालेले आहेत. दररोज बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्यू व्हायला लागले तर आम्ही घराबाहेर पडायचे कसे, असा प्रश्न ग्रामस्थांनी यावेळी केला. 2 दिवसापूर्वी काळवाडी येथील रुद्र वापाळे या 8 वर्षीय मुलाचा सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. तसेच 4 दिवसापूर्वी पिंपळवंडी येथील 23 वर्षीय मुलगी बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाली होती. या घटना ताज्या असतानाच शुक्रवारी पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू झाल्याने जुन्नर तालुक्यात खळबळ उडाली आहे. काळवाडी पिंपळवंडी परिसरात बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाने पिंजरे लावले आहेत. पिंपळवंडी, काळवाडी, उंब्रज, पिंपरी पेंढार या परिसरात बिबट्यांची संख्या लक्षणीय वाढलेली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.